कार्यक्रम घेतोय, त्याच्यामध्ये रचना करायची आपल्याला पानांची आणि फुलांची. काय करायची? रचना करायची. तर एक फुल लावायचंय आणि त्यानंतर काय करायचंय? एक पान लावायचंय. तर शिवम काय करणार आहे? एक फुल एक पान असं तो काय करणार आहे? रचना करणार आहे. चल शिवम लाव. हे काय लावलं तू? छान. हे मोठी पानं लाव. हे काय? हे हे आंब्याचं पान, बरोबर, छान ओळखलं.
मी तर पाय तर भरवला नाही.
हे दोन्ही पण लाव वरती. वरती नाही, वरती म्हणजे इथं ठेवायचं असं. आता हे दोन लाव. छान. शिवमचा टाळ्या वाजवा.